लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने नाशिक शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सौ स्वातीताई जाधव यांनी आढावा बैठकीचे आयोजन काँग्रेस कमिटी येथे केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा संगीताताई तिवारी, सहप्रभारी सरोजताई पाटील, ज्येष्ठ नगरसेविका प्रदेश सचिव वत्सलाताई खैरे, सुचिताताई बच्छाव, मीडिया अध्यक्ष जुलीताई डिसुजा, माजी नगरसेविका आशाताई तडवी, उपाध्यक्ष चारुशीला काळे, सिडको ब्लॉक अध्यक्ष मीनाताई साबळे, नाशिक रोड ब्लॉक अध्यक्ष कुसुमताई चव्हाण, मध्य ब्लॉक अध्यक्ष गुड्डी आपा खान, सातपूर ब्लॉक अध्यक्ष माया काळे, सचिव सोफिया सिद्दीकी, मीना गांगुर्डे, रजिया बागवान, समीना पठाण, फरहीन पीरजादा, शिरीन शेख, तरन्नुम शेख, तन्वीर काजी, नसीम शेख, रुक्मा सूर्यवंशी, सुनीता बागुल, सुनंदा चव्हाण, रंजना वालटे, अनिता पगारे, वैशाली थोरात, संगीता वाकचौरे, अलका जगताप, योगिता पिंगळे यांच्यासह असंख्य महिला पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना नाशिक प्रभारी संगीताताई तिवारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज नाशिक महिला काँग्रेसची आम्ही एक आढावा बैठक ठेवली होती. नाशिक महिला काँग्रेसच्या अध्यक्ष स्वातीताई जाधव यांनी आजची मीटिंग लावली होती. सगळ्या पदाधिकारी, आमच्या नगरसेविका तडवीताई असेल, आमच्या नगरसेविका जाधवताई असेल, सगळ्यांनी मिळून ही मीटिंग अरेंज केली होती. अतिशय चांगली मीटिंग झाली आणि येणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीच्या हिशोबाने पण यांनी यांनी जे जे ज्या ज्या ठिकाणी काम केलं ते सांगितलं आणि एक निर्णायक विजयी आमची मशाल पेटेल असं आमच्या काँग्रेसच्या महिला सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्हाला आज ग्वाही दिली. आणि संघटन काँग्रेसचं, महिला काँग्रेसचं खूप चांगल्या प्रकारे इथे चालू आहे आणि मजबूतीने चालू आहे हे आमच्या लक्षात आले. इथं आमच्या सहप्रभारी पाटील ताई पण आहेत. तर आम्ही सगळ्यांनी त्याचं नियोजन बघितलं, सगळं बघितलं आणि तसा पॉझिटिव्ह अहवाल आता आम्ही आमच्या महाराष्ट्र प्रदेशच्या अध्यक्षा संध्याताई सवालाखे यांना देणार आहोत.
महिला काँग्रेसचा का
दोन्ही पण घेतोय.
महिला काँग्रेसचा.
महिला काँग्रेसचा
नाशिक महिला काँग्रेसचा.
संध्याताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अलकाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.